नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विमा डिपॉझिट व्हायला लागला आहे. कारण की जो काही 75% पीक विमा राहिलेला होता, 25% पीक विमा हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला होता आणि राहिलेला 75% पीक विमा हा आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतोय. म्हणजे काही 10 जिल्हे राहिले होते, 10 जिल्ह्यांमध्ये कुठल्या गावांमध्ये किती, कुठल्या तालुक्यांमध्ये, कुठल्या जिल्ह्यातील तालुके कोणते आणि त्यांची आणेवारी किती आली, कारण की यांची जी आणेवारी होती 50 पैशापेक्षा कमी आली आणि म्हणूनच या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होत आहे. तर सर्वप्रथम म्हणजे जर बघायला गेलं तर आपण नांदेडमध्ये अर्धापूर तालुका आहे, नांदेड आहे, कंधार आहे, लोहा आहे, मुदखेड आहे, हिमायतनगर आहे, नंतर मित्रांनो माहूर आहे. नंतर याच्यामध्ये जे काही आणेवारी होती जर ओव्हरऑल आपण बघितलं तर अर्धापूर तालुक्यामध्ये 64 गाव आहेत, नांदेडमध्ये 88 आहेत, नंतर कंधारमध्ये 128 आहेत, नंतर लोहामध्ये 148, मुदखेडमध्ये 155, हिमायतनगरमध्ये 64 आणि माहूरमध्ये 92. आणि या जर ओव्हरऑल यांची जी आणेवारी बघायला गेलं तरी 47 ते 49 पॉईंट एवढ्या याच्यात आहे, म्हणून याच्यातले बहुतेक शेतकरी हे पात्र झालेत. नंतर हे धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 48% पर्यंत एवढी यांची आणेवारी आली आहे. नंतर जर बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली तालुका जर बघितला तर 152 गाव आहेत आणि 49.25 यांची आणेवारी आहे. नंतर एक कळमगुजरी यांच्यामध्ये 44.89 एवढं यांची आणेवारी आली आहे. वसमतमध्ये 152 गावे आहेत मित्रांनो. नंतर औंढा नागनाथमध्ये 122 गावं पात्र झाली आहेत. जर पुढचा जिल्हा बघायला गेलं तर धाराशिव जिल्हा आहे, नंतरचा आहे बीड जिल्हा आहे, जालना आहे, लातूर आहे, ओके. नंतर हे परभणी, वाशिम आणि बुलढाणा असे टोटल जर आपण बघितलं तर ओव्हरऑल 10 जिल्ह्यांमध्ये आता 75% हा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली मित्रांनो. आता लवकरात लवकर शासन हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करेल. बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणं डिपॉझिट ऑलरेडी झालेलं आहे. ज्यांचं कोणाचं राहिलं असेल त्यांनी फक्त 8 ते 10 दिवस थांबा, त्यांच्याही अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.